श्री स्वामी समर्थ. आजच्या धावपळीच्या युगामध्ये लोकांच्या समोर बरेचसेच प्रश्न उभे आहेत. कोणाचे लग्न होत नाही, कुणाला मुले होत नाहीत, कुणाला नोकरी भेटत नाही, अशा बऱ्याचशाच अडचणी आपल्या समोर आवासून उभ्या आहेत. आपण ब्राह्मणांच्याकडे जातो, पत्रिका दाखवतो, तर बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये पितृदोष हाच प्रश्न उभा राहतो. कितीतरी उपाय आपण करतो त्याच्यावरती, पण आपल्याला हवे तसे समाधान भेटत नाही. नारायण नागबली वगैरे आपण करून घेतो, पण काही लोकांना त्याचे गुण येतात, काही लोकांना त्याचे गुण येत नाहीत. मग आपण काय करायचे, तर छोटे छोटे उपाय पितृदोषावर आपण करत राहायचे, त्यामुळे थोडाफार तरी आपला दोष कमी होईल. आता येणाऱ्या बुधवारी म्हणजे 2 ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या आहे आणि या पितृ अमावस्येला जर या वृक्षासमोर किंवा या वृक्षाच्या खाली बसून तुम्ही पितरांच्यासाठी कोणतेही कर्म किंवा श्राद्ध केले किंवा ब्राह्मणांच्याकडून करून घेतले किंवा या वृक्षाच्या मुळामध्ये तुम्ही एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून त्यात चंदन घातले, कोणतेही चंदन, सफेद किंवा पिवळे, थोडेसे काळे तीळ किंवा पांढरे तीळ घालू शकता, सफेद रंगाची फुले कलशामध्ये टाकून या कलशातील पाणी या वृक्षाच्या मुळाला घालत घालत आपल्याला 7 प्रदक्षिणा काढायच्या आहेत. प्रदक्षिणा घातल्यानंतर ह्या वृक्षाखाली रुचिमुनी पितृस्तोत्रचा एक पाठ वाचायचा आहे. हे स्तोत्र नित्य स्वामी सेवा पुस्तकात आपल्याला भेटेल, ते तुम्ही वाचू शकता. स्तोत्र वाचायला नाही जमले तर पितृगायत्री मंत्र 3 वेळा बोलायचा आहे. हाही मंत्र बोलायला नाही जमला तर ओम सर्व पितृमनकामना सिद्ध कुरु कुरु स्वाहा हा मंत्र 27 वेळा किंवा एक माळ जप करावा. मग तो वृक्ष कोणता असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तो प्रश्न आहे, तर तो वृक्ष आहे बिल्ववृक्ष. त्यालाच आपण म्हणतो बेलाचे वृक्ष. ह्या बेलवृक्षामध्ये गंगा, काशी, गया, नर्मदा, कुरुक्षेत्र, प्रयाग, यमुना, सरस्वती, गोदावरी आणि पृथ्वीवरील सर्व तीर्थासहित भारत देशातील सर्व तीर्थ या बेलवृक्षाच्या मुळामध्ये निवास करतात. आणि या कारणामुळेच देवांचा, देवींचा, पितृंचा जे पण कार्य मनुष्य या बेलवृक्षाखाली बसून करतात ते सर्व मनुष्य करोडो जन्म अक्षय पुण्य कमवतो.
मग जर का आपल्याला पण हे पुण्य कमवायचे असेल तर या सर्व पितृ अमावस्येला जे मनुष्य या बेलवृक्षाची पूजा अर्चना करतील, बेलवृक्षासमोर नमन करतील किंवा बेलवृक्षाला स्पर्श जरी केला तरी सर्व मनुष्यांना देवांची आणि सर्व तीर्थांची कृपा लाभते. सर्व पितृ अमावस्याला आपल्या पितरांच्यासाठी पितृस्तोत्र, पितृगायत्री मंत्र, मनकामना मंत्र आणि 7 प्रदक्षिणा घालून जल अर्पण करणे म्हणजे आपल्या पितरांना गती मिळण्यासाठी, आपला पितृदोष निवारण होण्यासाठी, पितृंना मोक्ष मिळण्यासाठी प्रार्थना करू शकता. दीपदान, धूपदान करू शकता. विष्णू सहस्त्र नाम एक पाठ करू शकता किंवा ऐकू शकता. त्यामुळे आपल्यावर पितृकृपा प्राप्त होईल आणि थोडाफार का होईना पितृदोषातून आपल्याला मुक्तता मिळेल. तर हे नक्की करून पहा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.